Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love.
Hello, नमस्कार. यावेळी टायमिंग दुपारचे 4:30 वाजलेले आहेत आणि आज आहे शिमगा. तर सर्वांना शिमग्याच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी शिमगा, हॅपी होळी. तर आज शिमगा स्पेशल पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार. तर मॉर्निंगला न बनवता मी आता बनवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आज दिवसभराचा उपवास असतो आणि तसंच रातचा वार गुरुवार आहे. आमचा दोघांचा उपवास आहे आणि प्रत्येक वर्षी कुण्याही वारी शिमगा येऊ म्हणजे पौर्णिमा येऊ उपवास असतो माझा दिवसभर, कारण संध्याकाळी पूजा होते होळीची, मग त्यानंतरच आम्ही जेवण वगैरे करतो. बाकींच्यासाठी स्वयंपाक बनलेला आहे मॉर्निंगला, जसं बाबा आहे, दिनेश आहेत आणि आमचा दोघांचा उपवास असल्यामुळे मी थोडा स्वयंपाक बनवला, प्रत्येक गुरुवारी जसा बनतो तशा पद्धतीनं. तर इकडं आता मी लावलेली आहे हरभऱ्याची डाळ. तर इकडं 2 गिलास मी चणा डाळ घेतलेली आहे. डाळ फटकून घेतली, धुवून घेतलेली आहे, म्हणजे जास्त धुण्याची गरज नाही, <laughs> घरचीच बनलेली डाळ असते ही. तर एक वेळा धुवून घेतलं आणि डाळीच्या डबल पाणी टाकलेले, डाळ शिजत ठेवलेली आहे. जोपर्यंत की डाळ शिजते तोपर्यंत मी पूजेची तयारी करून घेते, कारण नंतर खूप घाई गडबड होते. एकतर गुरुवार इकडं शैवांची पूजा आरती हे गावाकडे जाणार, त्यांना आवरून द्यायचं, परत इकडं होळीची सगळी तयारी मला करायची आहे. तर मी हे मॉर्निंगलाच क्लीन केले आहे आरची ताटली वगैरे, कारण यावेळेस घाई गडबड होणार होती. तर आता मी यामध्ये वाती, तेल हे सगळं टाकून ठेवणार आहे. परत पूजेला काय काय सामग्री लागते ते सगळं, म्हणजे डाळ, पीठ, हरभऱ्याची भाजी, कांदा, मिरची, मीठ हे सगळं घ्यायचं असतं आपल्याला होळीमध्ये टाकण्यासाठी. परत खोबरं, हरभरे हे पण काढून ठेवणार आहे, म्हणजे ते पण भाजण्यासाठी लागणारच आहे. तर इकडं मी घेतलेलं आहे आता थोडंसं पीठ आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ, तांदूळ हे सगळं घ्यायचं असतं होळीसाठी. मग हे सगळं मी अगोदरच तयारी करून ठेवत आहे. जोपर्यंत की डाळ शिजत आहे तोपर्यंत मी सगळी तयारी करून घेते. आणि अगोदर मी दवाखान्याला जाऊन आलेली आहे आत्ताच, म्हणजे तब्येत थोडीशी बिघडलेली आहे माझी, नरडं वगैरे खरखर करणं असं म्हणजे काय होते मलाच नेमकं कळत नाही आहे. मॉर्निंगला शिंका येणं, परत दिवसभर खरखर असा त्रास होत आहे, म्हणून मी दवाखान्याला जाऊन आलेली आहे. त्यामुळे थोडासा मला लेट झालेला आहे. तर काही नाही, आता मी सुरुवात केलेली आहे. तर आपल्याला विचार करण्यामध्येच आपण भरपूर वेळ घालतो आणि न विचार करता ही कामं करायला सुरुवात करायला जास्त वेळ लागणार नाही. अगदी अर्ध्या तासामध्ये पूर्ण स्वयंपाक बनून तयार होतो आणि जे ही तयारी आहे ते पण मी संगसंग करत आहे. तर इकडे मी काढलेले आहेत आता हारं, म्हणजे साखरेचे हारं कालच आणून ठेवलेले आहेत, कारण आता या वेळेमध्ये दिनेश पण नाही आहे घरी आणि यांना पण घाई गडबड तशीच असते, तर वेळेत आणून द्यायला कोणी नसतं, तरी पण नारळ वगैरे आणायचं आहे आणखीन दिनेश आल्यानंतर आणून देईल. तर इकडे मी काय काय घरी आहे ते सगळी पूजे सामग्री आताच काढून ठेवलेली आहे. इकडे चिंच मी गरम पाण्यात टाकून उकळावून घेतलेली आहे. परत एक कांदा मी भाजत ठेवलेला आहे आमटीसाठी आणि इकडे प्रसादासाठी मुरमुरे, म्हणजे तीही कामं होत आहेत आणि इकडची ही कामं होत आहेत, म्हणजे दोन्ही कामं मी संगसंग करत आहे, कारण नंतर विसराविसरी होते. जसं आठवण येत गेली तसं मी सगळी इथं एकत्र करून ठेवलेले आहे. जसं आरतीची ताटली आहे, तुपाचा दिवा आहे, परत साखरेचे हार आणि शिरा जे म्हणजे जे कोरडा शिदा, काय डाळ, तांदूळ, हरभऱ्याची भाजी, पीठ, कांदे, मिरची हे सगळं मीठ वगैरे सगळं काढून ठेवलं एका ताटलीमध्ये आणि एकामध्ये हारे, एकामध्ये मुरमुरे हे प्रसादासाठी मी ठेवलेले आहेत. आणि आता तोपर्यंत इकडं कुकरला 3-4 शिट्या झालेल्या आहेत. तर इकडं कांदा पण भाजून तयार आहे. परत इकडं चिंचचं पाणी म्हणजे चिंच टाकून मी पाणी उकळवून घेतलेले, ते पण मी गार होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि आता इकडे घेतलेलं आहे गूळ मी पुरणासाठी. तर गूळ ना खूपच निब्बर खट्टा आहे, तर ते गूळ मला म्हणजे सुरीनं जमतच नव्हतं खिसायला, म्हणून मी काय केलं, जे खलबत्त्यामधला दगड असतो ना त्यानं मी फोडून घेतलेला आहे. म्हणजे थोडासा मोठा राहिला तर काय हरकत नाही, आपण ते पुरणामध्ये टाकून शिजवणारच आहोत. तर इकडे बघू शकता डाळ एकदम मऊसूत अशी शिजलेली आहे, म्हणजे जशी पुरणाला पाहिजे तशी डाळ शिजलेली आहे. तर आता मी यामध्ये टाकलेले पाणी, म्हणजे थोडंसं कोमट पाणी टाकलेलं आहे, गारही टाकायचं नाही. म्हणजे आता आमटीसाठी आपल्याला कट काढायचं आणि जेव्हा आपण कुकरमध्ये डाळ शिजवतो त्यावेळी तर ऑप्शन नसतं, त्यामुळे नंतर पाणी टाकून म्हणजे डाळ पूर्णपणे शिजल्यानंतर मी थोडंसं ग्लासभर पाणी टाकलेलं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. मग नंतर मी ते कट काढून ठेवणार आहे आमटीसाठी. आणि इकडे तोपर्यंत भरडा पण मी वाटून घेतलेला आहे, म्हणजे अर्धी वाटी चणा डाळ आहे ती मी मिक्सरला मोठी मोठी वाटून घेतली. आणि यामध्ये मी टाकलेला आहे लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आणि हळदी पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि छान मिक्स करून हे मळून घ्यायचं आणि याचे मुटके बनवायचे. म्हणजे पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये भरडा हा असतोच. तुम्ही भाजी काय बनवतो न बनवतो त्याचं काही हिशोब नाही, पण भरडा मात्र असतोच असतो. प्रत्येक वेळी मी सेरी करत असते की मी भरडा कशा पद्धतीनं बनवते. छान वाटतं भरडा खायला पण छान लागतो आणि ताटली भरून वाटते. म्हणजे आपण काय काय बनवतो भाजी वगैरे ते 10 बनवण्यापेक्षा भरडा हा बनलाच जातो. तर इकडे मी ठेवलेला आहे छोट्या पातेल्यामध्ये पाणी. जोपर्यंत त्या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत मी इकडे भरडा मळून घेतला आणि याचे मुटके करून घेतलेले आहेत 4 मी. आणि उकळत्या पाण्यामध्ये मुटके सोडायचे आहेत आणि शिजवून घ्यायचं आहे, जास्त वेळ लागणार नाही, अगदी 2 ते 3 मिनिट शिजलं तर ते मुटके शिजून तयार होतात. नंतर तडका द्यायचा आहे. आणि तोपर्यंत इकडे या कुकरच्या पाण्यामध्ये म्हणजे ह्या डाळीमध्ये मी जे पाणी टाकलेलं होतं त्याला पण उकळी आलेली आहे एक, तरी पाणी पूर्णपणे काढून घेते. घाई गडबडीत थोडंसं खाली सांडलेलंच आहे. तर असं पुरणपोळीचा स्वयंपाक बनतो वेळेस सांडा लोंढा पसारा खूप सारा होतो, कारण थोडंसं तामझाम असतं. तर इकडं पूर्णपणे मी हे डाळीतलं कट काढून घेतलेलं आहे आमटीसाठी. म्हणजे संग संग मी आमटीची तयारी केलेली आहे, कारण नंतर लेट होणार आहे, कारण थोडंसं लवकरच मला जे आहे ना होळीची तयारी करायची आहे. इथं पूजेची वगैरे सगळी तयारी मी केलेली आहे. बाहेर पण अंगणात पाणी शिंपायचं आणि गौऱ्या लावणं हे सगळं कामं आहेत. आणखीन बाकीची रांगोळी काढून देणं, म्हणजे बाबा किंवा दिनेश लवकर आला तर दिनेश ती तयारी करेल बाहेरची. वर्षाला दीपक करायचा. आज दीपकची आठवण खूप येत आहे. म्हणजे सणावाराला ना आपण जेव्हा पुरणपोळ्या वगैरे बनवतो त्यावेळेत ना दीपक तिकडं आहे, आम्ही इकडं. थोडंसं खात वेळेस वाटतं ना की दीपकला सोडून आम्ही सगळं करत आहोत, दीपकला सोडून हे सगळं खात आहोत, तर खूप आठवण येते. तर दीपकला 2-3 वेळा फोनवर बोलणं झालेलं आहे. तो म्हणत होता मम्मी तिथं पण छान जेवण केलेलं आहे स्पेशल, म्हणजे सणाचं तिथं पण स्पेशल केलं जातं, काहीतरी खीर वगैरे असं गोडामध्ये बनवलेलं आहे असं म्हणत होता. आणि उद्या दीपकला पण सुट्टी आहे. तर इकडं गूळ टाकलेलं आहे मी डाळीमध्ये आणि थोडीशी साखर पण टाकलेली आहे. म्हणजे फक्त गुळच किंवा फक्त साखरच मी टाकत नाही, दोन्ही मिक्स करून टाकते. छान पुरणपोळ्या बनतात एकदम टेस्टी. नंतर मी विलायची पावडर टाकलेली आहे 1 चमचा, थोडंसं मीठ म्हणजे चुटकी जितकं येतं तितकंच मीठ टाकायचं, चव छान येते पुरणाला. आणि छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. हळदी पावडर पण टाकू शकता, कलर छान येतो, पण मी आज काहीच टाकलेलं नाही आहे. आणि शिजवून घ्यायचं आहे.
म्हणजे असं गूळ आणि साखर मेल्ट झालं की थोडंसं पातळ होतं हे. त्या वेळेमध्ये कमी गॅसवरती आपल्याला एक सलग चमचा फिरवत ते पुरण शिजवून घ्यायचं आहे. आणि संग संग इकडे मी भरडा पण काढून घेतलेला आहे आणि फोडून घेतलेला आहे, म्हणजे लवकर ते गार होईल. आणि संग संग आमटीची तयारी होत आहे. म्हणजे सुकं खोबऱ्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. इकडं लसूण सोलून घेतलेला आहे खूप सारा आणि इकडं कांदा पण भाजून तयार आहे. तर हे सगळं वाटण करायचं आहे. तर कांद्यावरची मी जे खूपच काळं झालेलं आहे वरची एक एक साल एक एक पदर मी काढून घेतलेला आहे आणि कांदा मी कट करून घेतलेला आहे, म्हणजे मिक्सरमध्ये ते व्यवस्थित वाटला जाईल. तसंच साबूत कांदा टाकला तर वाटणार नाही ते. आणि इकडं पुरण पण बघू शकता तुम्ही, छान थिक असं शिजून तयार आहे. तर पुरण तर झालं, आता ते पण मला पुरणपात्रातनं काढायचं आहे. पण त्या अगोदर मी इकडं खोबरं मी वाटून घेते, कारण लाईटचं काही नक्की नसतं. एक वेळा लाईट गेली की मग सगळंच घोळ होऊन जातं कामाचं, एकही कामाचं व्यवस्थित होत नाही. म्हणून हे सगळं वाटण जेही करायचं आहे मला मिक्सरचं काम, ते मी अगोदर करून घेतलेलं आहे. खोबरं मी इकडं वाटून घेतलेलं आहे आणि कांदा पण मी मिक्सरला इकडं वाटून घेतलेला आहे आणि लसूण मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेला आहे. तर झालेलं आहे सगळं वाटण्या कुटण्याचं काम. आता हे पुरण पण मिक्सरच्या भांड्यातनं मी सॉरी मिक्सरच्या नाही, पुरणपात्रातनं काढून घेतलेलं आहे. तर इकडं बघू शकता एकदम छान असं पुरण बनवून तयार झालं. मी जास्त नाही बनवलं, कारण रात्रीच्या वेळीचं म्हणजे एकाच वेळचं जेवण हे बनत आहे. मॉर्निंगला बनवलं तर ठीक आहे, मॉर्निंगला दुपारी 2 टाईम होऊन जातं. आणि तसं तर पुरणपोळी जी आहे ना माझीच फेवरेट आहे, बाकीच्यांना पुरणपोळी खातात एकाच वेळेला, नंतर खाणार नाही ते, म्हणून मी थोडंच बनवलेलं आहे. म्हणजे फक्त 1 ते 1.5 ग्लास डाळ घेतली. मी तुम्हाला म्हणलं 2 ग्लास घेतले, 2 नाही 1 ते 1.5 ग्लासच मी इकडे डाळ घेतलेली होती. आणि ती जी थोडी डाळ होती ते भरण्यासाठी मी घेतलेली होती, म्हणजे डब्बा पूर्ण रिकामा झालेला, त्या डब्यामध्ये डाळ संपलेली होती, सगळीच मी काढून घेतली. आणि आता नवीन डाळ तर बनलेलीच आहे. तर तुम्ही म्हणत होता की ताई हरभरे तुरी साबूत घेऊन डाळ कशाला बनवायची, म्हणजे डायरेक्ट डाळच घ्यायची ना. तर जी डाळ आपण घेतो ना ती डाळ वर्षभर टिकत नाही. एक वर्षी तसं झालं होतं, मी हरभऱ्याची डाळ बनवलेली नव्हती, असंच आम्ही आणत गेलो खरेदी आणि एकाच वेळा 25 किलो आणलं, कारण त्याचे रेट एकसारखे राहत नाहीत. जेव्हा त्याचा रेट म्हणजे या दिवसामध्येच रेट थोडेसे कमी असतात, नंतर रेट वाढतात डाळीचे. त्यामुळे आम्ही 25 किलो डाळ घेतलेली होती वर्षाला. पण ती डाळ ना मी किती दिवस त्याला दररोज म्हणजे एक थोडे दिवस गेले, एक 15 दिवस गेले, महिना गेला की मी ती उन्हाला टाकायचे, कारण त्यामध्ये एकदम लाल लाल अशा नुशा होतात आणि डाळीमध्ये कितीही तुम्ही उन्हाला टाका, कितीही चाळणी करा, ते पीठच व्हायचं. तेव्हापासून मी डाळ ती घेतलेली नाही, खरेदी डाळ मी कधीच घेत नाही. जे आपले घरी आपण तुरी हरभरे आणतो बनवतो ना, ते डाळ ना वर्षभर टिकून राहते. एक वेळा उन्हाला आता ठेवलं म्हणजे उन्हाला घातलं, डबे भरून ठेवलं तर वर्षभर त्या डाळीला काहीच होत नाही. आणि पण ते खरेदी घेतलेली डाळ मात्र असं झालं होतं तेव्हापासून मी घेत नाही. तरी पण आपण थोडीफार 2-2 किलो 3-3 किलो असं जेव्हा लागली तेव्हा आणून घेतलं तरी काही हरकत नाही. पण एकत्र 25 किलो 30 किलो वर्षाची डाळ आणून ठेवलं ना खरंच राहत नाही ते डाळ. त्याऐवजी आपण हरभरे तुरी आणून डाळ बनवली ते ठीक वाटतं मला. तर इकडं मी पुरण पुरणपात्रांत काढून घेतलं आणि ते पुरण जे पुरणपात्र आहे आणि ते कुकर आहे पुरणाचं, ते मी धुवून आमटीसाठी पाणी काढून घेतलेलं आहे. त्या पाण्यानं आमटी खूप टेस्टी बनते. आणि तेच कुकर धुवून मी त्यामध्ये भात बनत ठेवलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण स्वयंपाक बनवला, म्हणजे तेच कुकर डाळीचं घेतलं मी धुवून ठेवलं, त्यामध्येच भात बनत ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे केलं तर जास्त भांडे पडणार नाहीत, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक करतो खूप सारे भांडे होतात. तर अशा पद्धतीने केलं तर जास्त होणार नाहीत आणि पसारा पण जास्त वाटणार नाही किचनमध्ये.
तर इकडं भात तर बनत ठेवलेला आहे, तोपर्यंत मी भरडाला पण तडका दिलेला आहे. म्हणजे भरडा छान बारीक मी फोडून घेतलेला आहे. आपण मिक्सरलाही हे फिरवू शकतो, छान एकजीव होतो. पण मी तर हातानंच फोडून घेतला आणि कांदा टाकून मी तडका दिलेला आहे. थोडा वेळ परतून मी कमी गॅसवरती झाकून ठेवले, मी छान वापरलेला आहे. तर त्या एका छोट्या भांड्यामध्ये मी काढून ठेवलेला आहे. तीच कढई मी धुवून घेतली आणि यामध्येच मी आमटी बनवणार आहे. तर इकडं आमटीची तर पूर्ण तयारी झालेली आहे. कोथिंबीर चिरून घेतली, लसूण मी सोलून वाटून घेतलेला आहे, खोबरं, कांदा सगळं मी वाटण केलेलं आहे. परत चिंचेचं पाणी पण इकडं मी तयार केलं आणि डाळीतलं कट पण आहे. या कटानं आमटी खूप छान बनते. तर इकडं कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरे टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे आणि लसूण टाकलेला आहे. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की त्यामध्ये मी खोबरं टाकलेलं आहे. खोबरं टाकल्यानंतर गॅस आपल्याला कमी करायचा आहे, कारण सुकं खोबरं खूप लवकर जळायला लागतं. परतून घेतलेला हलकासा गोल्डन ब्राऊन कलर होऊ लागला की यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. परतून घेऊन नंतर टाकूया सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा सुहाना मसाला टाकलेला आहे. गरम मसाला पण टाकू शकता. नंतर मी कोथिंबीर टाकली आणि इथं जे डाळीतलं कट काढलेलं आहे त्यामध्येच मी लाल मिरची पावडर टाकली 1 ते 1.5 चमचा, कारण फोडणीमध्ये आपण लाल मिरची पावडर टाकली तर ते करपायची भीती असते. त्यामुळे मी इकडं या कटामध्येच टाकले आणि हे कट मी फोडणीमध्ये टाकलेले. एकदम टेस्टी आमटी बनलेली आहे. म्हणजे पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट असते ही कटाची आमटी. ही आमटी छान झाली की पूर्ण स्वयंपाक छान आहे आणि खूपच टेस्टी आमटी बनलेली आहे. तर इकडं चिंचेचं पाणी पण टाकलं, पूर्णपणे कट टाकलेलं आहे आणि मी चवीपुरतं मीठ टाकलं आणि आमटीला एक उकळी येऊ देऊया. तर आमटी तर बनून तयार झालेली आहे. आता इकडं पुरण जे आहे ना ते थोडंसं मी आमटीमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे आपण पुरणाचे भांडी धुवून यामध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर टेस्ट येतोच येतो, पण थोडंसं पुरण पण टाकायचं आहे. पुरण टाकलेलं आहे. इकडं भात पण बनत आहे, आमटी पण बनलेली आहे. पसारा खूप सारा झालेला आहे. तर अगोदर सगळा पसारा उचलून मी टोपल्यात भरून ठेवला, किचन काउंट स्वच्छ करून घेतलेला आहे. कारण पुरणपोळीचा स्वयंपाक बनतो वेळेस किचनमध्ये पसारा होतोच होतो. तर संग संग आवरत जायचं, म्हणजे पसारा पसारा वाटणार नाही. आणि मुंग्या पण खूप लवकर येतात, कारण गोडाचा पदार्थ बनतो ना त्यामुळे. तिकडं आमटी मी उतरवून ठेवते आणि पीठ मळून घेते अगोदर, म्हणजे कणिक मळून घेते. कणिक अगोदरच मळून ठेवायची, म्हणजे थोडा वेळ भिजली जाते. पण आज ना निवांत निवांत स्वयंपाक करत आहे, म्हणजे थोडंसं लवकरच मी सुरुवात केली 4 वाजता. तर अर्ध्या तासामध्येच पूर्ण स्वयंपाक बनून तयार झालेला आहे. कारण या वेळेमध्ये आपल्याला कोणी डिस्टर्ब करत नाही. मॉर्निंगला खूप डिस्टर्ब होतं ना, म्हणून थोडासा लेट होतो. कारण सगळ्याचा नाश्ता वेगळा असतो, देवपूजा असते, पाणी भरणं ते हे खूप सारी छोटी छोटी कामं असतात. पण आता सगळी कामं आवरलीत आणि यावेळेत आपण फ्रीज राहतो 4 वाजता. त्यामुळे यावेळेत मला डिस्टर्ब करणार कोणी नव्हतं, म्हणून मी निवांत निवांत अर्ध्या तासामध्ये पूर्ण स्वयंपाक मी करून घेतला, घाई गडबड न करता. तरी पण अर्ध्या तासात झालेला होता, कारण कुणाचं काही आवरायचं नसतं ना, यावेळेत निवांत असतं थोडंसं. तर इकडं कणिक मळून मी झाकून ठेवलेली आहे. थोडंसं पीठ लावण्यासाठी ठेवलं, तेल ठेवलेलं आहे. आणखीन कणिक आपल्याला पुरणपोळ्या जशी पाहिजे तशी करून घ्यायची आहे. म्हणजे एक 15 मिनिट भिजत ठेवलेलं आहे मी. आता कणिक मळून घेऊया आणि अगोदर मी नैवेद्य बनवून घेते आणि बाहेर जे आहे ना होळीची तयारी पूर्ण करायची आहे. मला पाणी शिंपायचं आहे, रांगोळी काढायची आहे. म्हणजे ही तयारी मी करून दिली ना, मग नंतर दिनेश किंवा बाबा कोणीतरी ते गौऱ्या वगैरे लावतील. मग परत जे आहे ना पूजेची तयारी करायची आहे. परत सगळ्या शेजाऱ्यांच्या ताई पण येतात, म्हणजे वर्षालाच येत असतात. म्हणजे आता तिकडं गावामध्ये जिथं मारुतीचं मंदिर आहे तिथं पण होळी पेटवली जाते मोठी, म्हणजे पूर्ण गावाची. पण असं घरोघर पण आजकाल म्हणजे जास्त प्रमाणातच घरच्या घरी पण करत आहेत आणि सगळ्या आजूबाजूच्या ताई पण येतात. आता आमच्या घरी तरी अगोदरपासून हे रूल्स आहे. जसं आम्ही गावाकडे होतो तेव्हा पण आम्ही घरच्या घरीच होळी करायचो आणि इथं पण तसंच आहे. आता इथं आल्यापासून पण मी घरच्या घरीच करत आहे. तर इकडं मी पाणी शिंपलेलं, म्हणजे दिनेश आलेला आहे तर पाणी शिंपवून दिलं आणि तिकडं गवऱ्या ते ठेवलेल्या होत्या पलीकडे, तर दिनेश घेऊन आले पोत्यात भरून. आता त्याला व्यवस्थित लावता येत नव्हतं, तर मी म्हणलं बाबा येईपर्यंत असू दे म्हणलं, जाऊन तोपर्यंत नारळ घेऊन एक खोबरं पण संपलेलं होतं, खोबरं घेऊन ये. तर दिनेश खोबरं नारळ हे सगळं घेऊन येईल, तोपर्यंत मी इकडे नैवेद्य बनवून घेते, मग नंतर मग बाहेरची सगळी तयारी करायची आहे. तर अगोदर तर मी नैवेद्य बनवून घेत आहे. म्हणजे इकडं कणिक मी व्यवस्थित मळून घेतली, जसं आपल्याला पुरणाला पाहिजे तशी, म्हणजे हे पुरणपोळीसाठी पाहिजे तशी, म्हणजे जसं पुरण आहे तसं आपल्याला कणिक मळायची आहे. म्हणजे कणीमध्ये एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडंसं पाणी टाकून ते पाणी ॲब्झॉर्ब व्हावं त्यामध्ये अशा पद्धतीने टाकायचं आहे थोडं थोडंसं आणि मळून घ्यायचं आहे. जितकं जोर आहे तितकं लावून मळून छान अशी सैल आपल्याला कणिक करून घ्यायची. अशा पद्धतीनं तुम्ही अंदाज लावू शकता इकडं कणिक बघून कशा पद्धतीची कणिक मी मळलेली आहे. अशीच कणिक पुरणपोळीला पाहिजे, एकदम परफेक्ट पुरणपोळी बनून तयार होते, जसं की तोंडात टाकताच विरघळणारी अशी पुरणपोळी बनून तयार होते. तर इकडे मी नैवेद्य बनवून घेतलेला आहे अगोदर आणि फक्त 2 पुरणपोळ्या मी बनवणार आहे, म्हणजे हा पूर्णपणे नैवेद्यच बनत आहे. इकडे देवाला मी अगोदर नैवेद्य दाखवते, तुळशीसाठी गाईसाठी काढून ठेवते, मग होळीसाठी मी नैवेद्य काढून घेते. म्हणजे नैवेद्य सगळं काढून घेतलं ना, मग नंतर पुरणपोळ्या मी जेवण जेव्हा करायला बसतील ना त्याच वेळेत करणार आहे गरमागरम, कारण पुरणपोळी करून ठेवली आणि गार झाली तर खावीशी वाटत नाही. पुरणपोळी अशी असली पाहिजे ना तव्यावरची ताटलीमध्ये, तेव्हाच पुरणपोळी खावीशी वाटते. तर इकडे बघू शकता पुरणपोळ्या छान टम्म फुलून तयार आहेत, जसं की तोंडात टाकताच विरघळणारी. तर इकडं मी फक्त 2च पुरणपोळ्या बनवल्या, मग त्यानंतर जे आहे ना बाकीची तयारी मला करायची आहे. इकडं थोडं थोडंसं तेल लावून आलट पलट करत पुरणपोळी मी सेकून घेत आहे. एकदम छान अशा टम्म फुलून तयार आहेत. परत मी इकडं दूध पण आणखीन एक वेळा गरम करून घेतलेलं आहे. म्हणजे आता गरमीची दिवसं आहेत ना, तर दिवसांत 2-3 वेळा दूध गरम करणं हे गरजेचंच आहे, तेव्हा दूध चांगलं राहतं. तिकडे बघू शकता एकदम छान अशा मऊसूत पुरणपोळ्या बनून तयार आहेत. तर इकडे मी अगोदर घेतलं नैवेद्य थाळी, म्हणजे नैवेद्यावरती जे जे बनलेलं आहे स्वयंपाक ते लावलं. आज भजे पापड मी काही बनवलेले नाही. उद्या आहे उद्या म्हणजे उद्या रंगपंचमी आहे, तर उद्या भजे पापडं सगळं धपाटी वगैरे हे सगळं बनणार आहे. म्हणून आज मी काही तळातळीची कामं केलेली नाही आहेत, फक्त पुरणपोळ्या, आमटी, भरडा भात, दूध, तूप हेच आहे आज. तर देवाला अगोदर नैवेद्य दाखवलं, तुळशीला नैवेद्य दाखवलं, दिवा लावलेला आहे आणि होळीसाठी नैवेद्य काढलेला आहे. आणि मी अगोदरही पाणी शिंपलेलं होतं इथं, पण ते पाणी हाडकले. बाबा म्हणत होते एकदम समोर होतं, गाड्या वगैरे जातात तिथून, त्यामुळे थोडंसं इकडे इकडं आपण होळी जी आहे ना ते लावूया. तर ठीक आहे म्हणजे तिथंच मी रांगोळी काढलेली जिथं बाबा सांगितले, म्हणजे ते पाणी शिंपूनच ठेवलेले होते, तर तिथंच मी रांगोळी काढली छोटीशी आणि त्यावरती बाबा इकडं गौऱ्या वगैरे लावलेल्या आहेत. म्हणजे थोडेफार लाकडं पण लावले जातात, पण बाबा म्हणत होते असू दे, म्हणजे गौऱ्या छान आहेत आणि जास्त मोठा पण करायचं नाही, छोटंच करूया. तर ठीक आहे म्हणजे त्यावरती एरंडीचे फाटे पण ठेवलेले आहेत, अशा पद्धतीने बघू शकता. आणि दिनेश आत्ता आलेला आहे आणि यांना दही दिलं होतं दुपारी, ते दही पण <laughs> म्हणजे ते डब्बा पण घेऊन आलेला आहे. परत नारळ, खोबरं जे जे मी सांगितलेलं होतं सगळ्या वस्तू घेऊन आलेला आहे. म्हणलं नारळ अगोदर सोलून घे आणि बघू शकता पूर्णपणे अंधार पडलेला आहे आता.
टायमिंग सांगेन तर 6:30 तरी वाजलेले आहेत आता. तर म्हणलं आता सगळे तयारी करूया पटकन. आणि दिनेशच्या पप्पांना फोन पण लावलेला होता, ते म्हणत होते येतो अगोदर, पण नंतर म्हणजे अचानकच काम काहीतरी आलेलं आहे, ते झाल्यानंतर येतो. मग त्यांचा वेट करत बसेल तर आता सगळेजण आलेले आहेत. तर म्हणलं आता आपण पूजा वगैरे करायला चालू करूया. आता ते आले तर ठीकच आहे, नाहीतर नंतर खूपच लेट होणार आहे. टायमिंग सांगितलं तर 7:30 वाजलेले आहेत आता. तर सगळेजण आलेले आहेत. तर सगळ्यांना मी इकडं हळदी कुंकू लावलेला आहे आणि सगळी इकडं पूजेची तयारी मी अगोदरच करून ठेवलेली होती. तर सगळं मी घेऊन आलेले आहे, जसं डाळ, पीठ, कांदे, <laughs> हरभऱ्याची भाजी, म्हणजे सगळं होळीसाठी लागतं. आणि जी ताई आलेले आहेत त्या पण नैवेद्य आणि हे सगळं घेऊन आलेले, डाळी धुळी जी ही आता डाळ पीठ जी ही लागतं, मीठ वगैरे सगळं घेऊन आलेले आहेत, अगरबत्त्या, सगळी पूजेची सामग्री सगळ्यांनी घेऊन आलेली आहे. तर इकडं अगोदर आरतीची म्हणजे दिवे प्रज्वलित केलेले आहेत, आम्ही आरती लावून घेतलेली आहे, तुपाचा निरांजन लावलेला आहे आणि इकडं होळीची पूजा आम्ही करत आहोत अगोदर. तर होळीची पूजा झालेली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे आणि जी ही आम्ही होतं सामग्री जी ठेवलेली सगळी होळीमध्ये आम्ही इकडं अर्पित केलेली आहे. मग त्यानंतर दिनेश इकडं तांब्यात पाणी घेऊन ते पाणी ना 5 वेळा फेरी घालायची आहे, नंतर बोंब मारायची आहे, नारळ ओवाळायचा आहे. म्हणजे आज नेमच आहे की बोंबलायचा असतात, तेव्हाच होळी साजरी होते. तर इकडं पाणी घातलेले म्हणजे 5 फेऱ्या घातलेल्या आहेत. सोबत आणखीन एक मुलगा आहे इकडं, तो इथल्या शेजाऱ्यांचा आहे, त्यांनी पण अशाच 5 फेऱ्या घातलेल्या आहेत. आणि इकडं <laughs> दिनेशच्या डोक्यावर काही नव्हतं, तर बाबांनी इकडे डोक्यावर दिलेला आहे. त्याच्या म्हणजे काहीतरी डोक्यावर असलं पाहिजे जेव्हा आपण पूजा वगैरे करतो, रुमाल टोपी जी हे आहे तर ते बाबांपासून रुमाल दिलेला आहे, ते गुंडाळून घेतला आणि इकडं होळीची पूजा होत आहे. तर आता झालेली आहे पूजा, नैवेद्य दाखवला, आता आरती करून घेऊ होळी माताची. मग त्यानंतरच नारळ वगैरे वळून होळी पेटवायची आहे. म्हणजे जी ही आपली दुःख इडा पिडा जी ही आहे सगळी होळीमध्ये <laughs> जळून जावी. तर तुम्ही सगळेजण कसला भेट करता, या सगळेजण होळी माताचं दर्शन घ्यायला. इकडं आम्ही आरती करत आहोत, आरती झाल्यानंतरच होळी पेट.
तर होळी पेटवलेली आहे आणि सगळेजण आम्ही होळीचं दर्शन घेत आहोत. म्हणजे 5 फेऱ्या घालून दर्शन घ्यायचं आहे. जी ही आपलं दुःख आहे, दरिद्र आहे, जी ही इडापिडा आहे, सगळी होळीमध्ये जळून जावे. इकडे सगळेजण होळीचे फेऱ्या घालत आहेत आणि दर्शन घेत आहेत. जे हे नैवेद्य वगैरे आहे ते सगळं होळीमध्ये टाकलेलं आहे. जी ही आपल्या कुशात जी ही आणलेली पूजेची सामग्री सगळी होळीमध्ये टाकलेली आहे आणि सगळेजण फेरे घालून दर्शन घेत आहेत.